Hello guys, good morning, Hare Krishna guys. तर आता मी उठलेली आहे, आता चहा प्यायला बसली मी. आता कृतिकाचे स्टुडंट्स पण आलेले आहे, तुम्हाला दाखवते मी स्टुडंट्स ती कशी शिकवते ते तुम्हाला मी दाखवते. तर गाईज आता मम्मी जेवण बनवते. आता सकाळ सकाळ जेवण बनवत घेतले मम्मीने. चहा पिते आता मम्मी, अंडा ब्रेड बनवील. जेवण बनवले, आता अंडा ब्रेड बनवील. आणि मग आता कृतिकाचे स्टुडंट्स पण आलेत ना, त्यामुळे त्यांना नाश्ता बनवते आता. मम्मी काय बनवते आज तू? काय आणले डॅडीनी?
डॅडीने आणलाय चिकन. हे बघ, चिकन मध्ये कसे अंडी निघले ते
हा, मग याचं काय करशील तू?
फुटलाय. म्हणजे चिकन शिजल्यानंतर जरा टाकू ना.
हम्म गाईज या मावरं खायला.
आणि हे बघ, अरे तुला गेला तर आवाज देते, तू आवाज पण नाही घेत ना. जरा छोटी छोटी म्हणजे ही खारीची
हम्म
मच्छीवाला आलाय.
आता एवढी मच्छी घेतली तरी पण मच्छी घेणारच आहे मम्मी.
आता आता पाहुणे आलेत ना, मला मी पापलेट सांगितलं, पापलेट नाही. ए भाई, अरे त्या पोरी बोलतो ना आम्हाला अंडा ब्रेड खायचं, तर थांब दोन मिनिटात बनवते अंडा ब्रेड बनवते मस्त.
आता मम्मी अंडा ब्रेड बनवील. नाही ये देखो इधर.
इधर घामाघूम हो गए.
मंदिर बना नहीं.
अरे इधर ला ला के घामाघूम हो गए. सारा सामान मेरे को ही लाना पड़ता है.
बिचारा नुसता हे हान ते हान त्याला पाठवते मम्मी.
हा ना, अरे पण मग आवाज दिला मागून भाई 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 तर निघालाय, त्याला मी काय करू?
क्या करे भैया,
कचरे वाला आया घर से, बाइक को लेके जा नको ग बिचारा.
जाम कामं करतो आमचा भाई, कोणी करत नसेल तेवढा है ना भाई.
मग कामाचं आहे मग
भाई क्या बोलेगा, अपनी कुछ तारीफ, खुद की कुछ तारीफ,
भाईला उलटा कंटाळा नाही, म्हणजे येतो कंटाळा तर तो बोलत नाही.
स्वतःची काय तारीफ कर ना, जसं रोज करतो.
तर रोज करू.
बोलत काल कसं बोललेला मम्मी, काल मी पुष्पा खरीद लूंगा.
हो नाही ग, तर असं मजाक कर, आपली काय अवकात.
हम तो गरीब है भाई, बोल ना मैं तो गरीब हूँ.
टेबल काढू दे किचन
कहा राजा भोग और कहा.
हाँ तेच एकदम म्हणजे इथं ना टेनिस खेळू शकतो.
ए टेबल काढणार मला आता नेहमीची तरी मला असं वाटलं, बाबा किती मोठा.
तर टेबल पण नुसतं इचकीच नुसतं चालायला त्रास होतो आम्ही.
हम्म. थोडस पण हल्लो तर त्याची काच हलायची. धा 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 धा.
हा
कुछ भी
हा मग हलायचीच ना.
तिकडे गाढव.
नौटंकी नौटंकी बस.
अय मी काय म्हणते, ती कोलबी मला साफ करून दे ना, ते कुकर बिकर त्या ओट्यावरचा सगळा पसारा काढ आणि मला सुचत नाही का ते पसारा बघितल्यावर.
चला गाईस कोलबी साफ करू. हम्म हम्म.
लगे हे बघ अंडा ब्रेड.
अंडा ब्रेड.
चलो खाने को चलो.
नको मोबाईल काही करता समजून घ्या भाई व्लॉगिंग बनवतोय तर जाम खाणार.
हा भाई करतोय. हे बघ छोटे बच्चे बघ कसे बसले.
छोटा बच्चा बच्चे के बच्चे को आंख न दिखाना रे.
उठलो कशाला उठलो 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 कशाला
आहा!
उठलो गोटलो आला नाही म्हणून उठलो का?
पप्पाशी बोलले का तू?
मग
पप्पाशी बोलली?
इथे दाखव बाई. कॅमेरा आला तिथे बंद करतो.
दाखव मम्मी मच्छी कशी जुडू जुडू. मामाला मस्त मारीत घेतली मी. मामाचं बेंड वाजवते काय?
सिनेमॅटिक मध्ये अंडा लोक ब्लर होतात, फक्त मम्मी दिसते.
अंडा लोक देवा
मग अरे
अंडा लोक.
हा मग ते ते बिचारे चालतायत, दिसायला तर पाहिजे.
अजून एक प्लेट दे तुम्हाला द्या प्लेट.
ए डान्स करू नका, डान्स करू नका. नाही तुला कटती.
डिबी डिबी दाब दाब.
मार.
डॅडीनी कॉफी घेतली.
तर गाईस मम्मीने अंडा ब्रेड बनवलेला आहे, चिकन पण बनवलं मम्मीने. न मी कोलबी सोडल्या. ये देखो गाईस, आओ अंडा ब्रेड खाणे.
गाईज ना डॅडीला देच पहिले.
आता बनव बनवत घेतले ना सगळी रेसिपी, म्हणून एवढा पसारा दिसते, नाही तर नाव ठेवायला काय लोक ठेवतील.
हम्म. ठेवू दे नाव आता काय करते काय एवढं काय करायचं मग आता बघ चहा झाला, हा नाश्ता झाला.
आता आवरलेला सकाळी सगळा साफ होता. हे देखो गाईस, हे कोणता मी राणी मासा ना
हम्म.
मसराणी.
आणि राजा मासा मम्मी कुठे आहे मग?
होय बाई हे कुठे राजा मासा तिकडे.
हे देखो
ये राजा मासा राणी मासा इकडे.
बिना तेलाचं तेल सगळं तेल.
नाही नाही तेल टाकलाच नव्हता.
अरे बस काय.
अरे टाकलाच नाही ना. हे बघ हो घरात अजिबात नाही बिना तेलाचा काढलं तरी खात नाही.
हॉटेलला जाऊन बरोबर खातील.
माझ्या फ्रेंडच्या सारखं मसराणी.
हॅलो गाईज, थोडंसं
हा खाल्ला गाईस.
बाई घे ना एक खा मग का
नको नको, पोट भरला.
भाईचा व्लॉगिंग कसा होता तर पनीर खायला गेला.
तोच
भाई हिल गया, भाई हिल गया. मम्मी ने भाई को हिला डाला.
कोणीच बघितला नाही.
हे बघ, तुला काय खायचे ते का ना त्यांना ते बाहेर देते.
ओके.
ए दसका दो, दसका दो, दसका.
पाचला एक तुझा आजूच बसले.
भाई.
ए थांबा ना, आतनं काय करू?
येलो येलो हा रख दे.
मोबाईलच्या चक्कर मध्ये नाही.
यांचे क्लासेस बघा, मन लावून अभ्यास करतोय.
क्लासेस चालू आहेत आणि क्लासेस वाल्यांना नाश्ता पण आहे.
हाँ, ये ऐसा पहली बार क्लास देखा है. ऐसा क्लास होगा तो हर बार जाएंगे हम.
हर कोई करेगा.
हा ना, काश माझा पण असा क्लास असता.
तर
येऊ नको क्लास, ह्याच्यात इंटरेस्टेड नाही.
ज्यांना इंटरेस्ट आहे तो येत नाही.
हा ना,
नाश्ता जेवण भेटला का
वस्तीला पण. हा दीदी.
क्लास वाजतीला पण स्टे पण आहे इथं.
हो.
सगळ्यांनाच नाही. तेव्हा जायचं होतं सगळ्यांनाच नाही.
कॉन्सन्ट्रेशन बघ दीदीचा, फुल फोकस.
हो.
इथे बघा, एक नंबर केले.
दीदीने बनवले. मी बनवले मी मी.
ए धर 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 धर, उचलून नाही आलं, धर.
तिला दे ना, तिला दे.
हा, तू दे ना.
जल्दी से लो.
धर, दे, उचलून नाही आलं लागेल ताबडतोब.
शिट, व्हिडिओ व्हिडिओ बंद झाली. काढ तिचा.
घे म्हणाले. एक घे. पाणी दे, पाणी झालं का थंडा? ठेवले ठेवले बघ, एक घे. थंडा पाणी बस ग. घे घे, एक घे घे. अरे घे, खाली थोडी खाली. लवकर लवकर होणार.
नुसते आ करते.
रूममध्ये चल ना रूममध्ये
हम्म.
चल आणि चल ना. चल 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 चल.
थांब ना दोन मिनिटं.
यार, इस लड़के को कुछ, हे भगवान.
डॅडी बसले जेवायला.
आणि इकडे अजून क्लास चालूच आहे. आता दोन वाजले आहेत गाईस, दोन बज गए. दोन वाजायला पाच मिनिटं राहिलं. मॅच पण बघतो, टी व्ही पण बघतो. आणि सक्कूबाई बघा तरी रडते.
आता पोराला
दीदी बाय बाय कर. कसा वाटला क्लास ते सांग.
कसा वाटला क्लास? जाम भारी.
Teacher Kritika teacher.